तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी व्यापाऱ्याच्या म्हशीचा सौदा चालू आहे. सौदा होते का तुम्ही पाहू शकता आपल्या channel Akash Suryavanshi YouTube channel आणि युट्यूब चॅनल फेसबुक पेजवर मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, जाफर जातीची मित्रांनो म्हैस आहे. मोठ्या मापाची मित्रांनो म्हैस आहे, पाहू शकता तुम्ही. दादा सुटली का? सुटली का? केवढ्या दिली मित्रांनो?
एक पंचावन्न.
एक लाख पंचावन्न हजार म्हैस दिली आहे. दादा तुझं नाव सांग की मला एकदा.
अमोल अमोल
फोन नंबर सांग तुझा.
पंच्याऐंशी तीस सातशे पन्नास सातशे पंच्याऐंशी.
तर मित्रांनो, यांच्यापाशी मोठ्या मापाच्या म्हशी असतात, पाहू शकता तुम्ही. यांच्या दावणीच्या मित्रांनो म्हशी सौदा झालेला आहे. जाफर जातच्या म्हशी असतात यांच्या दावणीला, ते पाहू शकता. या शेडमध्ये सौदा झालेला आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या आकाश सूर्यवंशी या युट्यूब चॅनलवर. चॅनल काही नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि सौदा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. एक लाख पंचावन्न हजारला मित्रांनो म्हशी सौदा झालेला आहे. तर मोठ्या मापाची मित्रांनो जाफर जातीची म्हैस आहे.
काय करा आमचं.
तर मित्रांनो व्यवहार झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. एक लाख पंचावन्न हजारला मित्रांनो म्हैस सुटलेली आहे.
किंमत नाही हो, तुम्ही
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असे म्हशी पाहिजे असेल तर तुम्ही परभणीच्या अ- अमोल भाऊच्या दावणीला भेट द्या मित्रांनो. यांचं शेड आहे या ठिकाणी आपल्या बाजारामध्ये. शेड अं, शे- शेडमध्ये म्हशी पाहू शकता. आजचा आपल्या गुरुवारच्या म्हैस बाजारामध्ये, परभणीच्या खंडोबा म्हैस बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत. तर तुम्हाला यांच्या दावणीच्या म्हशी पाहिजे असेल तर त्यांचा शेवटला नंबर पण देतो.